नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींना आपले मुख्यमंत्री सरकार, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्व लाडक्या बहिणींना 4-4 गिफ्ट मे महिन्यामध्ये देत आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही सगळ्यात आधी मला हे सांगा की तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का? कारण की या पाठीमागे खूप मोठे म्हणजे चांगले गूढ रहस्य दडलेले आहे. म्हणून मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये विचारत आहे की तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का? कारण की जर तुम्हाला एप्रिलचा हप्ता जर आलेला असेल तरच तुम्हाला आता यापुढील हप्ते सर्व पुढे सर्व हप्ते तुम्हाला येत राहतील, नाही तर तुम्हाला आता एकही हप्ता मिळणार नाही.